केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत संविधानाचे निर्माते भारतरत्न महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात देशभरामध्ये पडसाद उमटले आहेत आज कोपरी भागातील आनंदनगरमधील भीमसैनिकांनी निषेध रॅली काढून आपला रोष व्यक्त केला आहे दोन हजारहून अधिक भीमसैनिक संविधानप्रेमी नागरिकांचा समावेश असलेल्या निषेध रॅलीची सुरुवात आनंदनगर कामगार कल्याण केंद्रांच्या पटांगणातून झाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बुद्धविहार मार्गे ही रॅली बारा बंगला सर्कल छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापाशी आली त्यावेळी अनेक नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करत अमित शहा यांच्या केंद्रीय गृहमंत्री पदाच्या राजीनाम्याची मागणी केली संतापलेल्या नागरिकांनी अमित शहा यांच्या छायाचित्राचे यावेळी दहन केले मिलिंद बनकर पत्रकार आनंद कांबळे प्रवीण भाऊ गायकवाड विजय दळवी सोनाली सरदार निलेश खैरे संदीप बनकर वृषाली दळवी जाधव भरत उभाळे हिरा वानखेडे योगेंद्र हाटे महादेव बोकाळे प्रवीण झेंडे राहुल कांबळे सुभाष भोसले शरद वायदंडे उत्तम खाडे पत्रकार नितीन दुधसागर रवींद्र बच्चाव हरेश दारोळे यांच्यासह दोन हजारहून अधिक नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते मैदानी আলু দাল আলু आयुष्याच करायचं काकल्याच करायचं कायच कायच कायदा भरवा आहे अर्थ बत्ता कडवा है अमित शाह यांनी जे बाबासाहेबद्दल उद्गार काढले त्या उद्गाराचा निषेध म्हणून आम्ही ही रॅली काढली आहे एकदा गृहमंत्री राष्ट्रपुरुषाबद्दल बोलण्याचा काही अधिकार संविधान पद असताना अशा पद्धतीचं त्यांनी केलं हे वक्तृत्व एकदम चुकीचं असल्यामुळं आम्ही सर्व आंबेडकरी जनता अख्ख्या देशातली जनता आज रस्त्यावरती उतरलेली आहे अमित शहाने एवढं सोपं घेऊ नये अमित शहा दिसेल त्या ठिकाणी त्यांची आम्ही गाडी आण त्यांना ठाण्यामध्ये जेव्हा प्रवेश करतील तेव्हाही त्यांना मुश्किल करून टाकू आम्ही असं सोडणार नाही कारण बाबासाहेबांचं संविधानावर त्यांनी हात घातलेला आहे बाबासाहेबद्दल त्यांनी जे उद्गार काढले ते आम्ही कधीच सहन करणार नाही देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या बाबासाहेबाबद्दल जे अनुवाद काढले त्याचा निषेध करण्याकरता आमच्या आनंदनगरमधील सर्व आंबेडकर नागरिक हे त्यांचा निषेध करण्याकरता रस्त्यावर उतरलेले आहेत आम्ही आम अमित शहा यांनी बाबासाहेबांची जाहीर माफी मा माफी मागावी आणि या पंतप्रधान मोदी यांनी अमित शाह यांचा राजीनामा घ्यावा ही आमची सर्वांची मागणी आहे त्या मागणीकरता यापुढे आम्ही मोठं आंदोलन करू हे त्यांना आम्ही हा इशारा देत आहोत हे फक्त आता बाबासाहेबांच्या मार्गाने आहे मार्गाने आम्ही हे आमचं आंदोलन सुरू केलेलं आहे आणि ह्या पुढील काळामध्ये अमित शहा किंवा कुठल्याही ज्या स शक्ती आहेत त्यांनी बाबासाहेबाबद्दल काही बोलू नये ही त्यांना आमची कळकळीची विनंती आहे बाबासाहेब त्यांनी त्यांनी सांगितलं की बा देवाचं नाव घ्या तुम्हाला स्वर्ग मिळेल पण आम्ही नरकातून आम्हाला बाबासाहेबांनी काढलेलं आहे आणि आम्ही ऑलरेडी स्वर्गातच आहोत तर हे अभिषाने लक्षात ठेवावं आणि आपल्या जो त्यांनी बाबासाहेब अंजूर काढले त्याचा त्यांनी ते मा माफी मागावी आमची सर्वांची इच्छा आहे